हलकं आहे एकदम, असं किलकी पण वाटत नाही, छान वाटतंय. तर चांगलं आम्हाला सुद्धा वाटत नाहीये. तर गाईज हे बघा, ही अशी अवस्था झाली आहे काहीशी पायाची. तर हाय गाईज, मी तुमच्यासोबत ना एक क्यूटशी गोष्ट शेअर करणार आहे. ती म्हणजे हे कलर करेक्टर. मी बऱ्याच दिवसापासून हे परचेस <laughs> करून ठेवलंय, पण फायनली मी आता याला यूज करून दाखवते तुम्हाला की हे कसं म्हणजे यूज होतंय, कारण याचा यूज मी कधी केला नाही याच्या अगोदर. तर बघूया, असं काहीसं आहे हे. परचेस करून मला बरेचसे दिवस झालेत, पण फायनली मी आज जरा चेक करून बघते की हे काय यूज होतंय. ठीक आहे, तर हे जे डार्क सर्कल्स आहेत त्याच्यावरती आपण एकदा यूज करून बघूया. जरा पूर्ण क्लीन आहे माझा. तर मी असं बघितलं होतं की जर आपल्याला इथे डार्क सर्कल्स असतील तर हे ऑरेंजवाला लावायचं. तर मी बघते लावून एकदा. तर टॅपटॅपमध्ये मी लावून घेतलं. कॅमेरा समजत नाही थोडं, पण ठीक आहे, नाहीतर मला एवढा इंटरेस्ट असतो. तर दोन्ही साईडला मी <laughs> ऑरेंजवाला लावलंय. आता मी याच्यामधलं हे जे पिंक आहे ना, हा हा नको, हा वाला जो आहे ना हा कलर लावते. सी, एवढंच घेतलंय. थोडंसं ना ऑइल याच्यामध्ये ड्राय नाही. वाव, तुम्ही बघू शकता दोन्ही डोळ्यामध्ये फरक. इथे मी कन्सील केलंय मस्तपैकी. आधी मी ऑरेंज करेक्टरने हे केलं, नंतर मी हे लावलं माझ्या शेड वाईज. तर बघू शकता इकडे बरोबर आहे.
उंच दिसत नाही
कुठे? इथे आरसा घेऊन बघावं लागेल.
अशी बस ना, अशी बसलं तर मस्त मला असं उजाडा दिसत.
हम्म?
अशी बसलं तर तुझी छाप वाटत.
मग कॅमेरा कोण धरेल?
मी धरते.
राहू दे, आता मी इथे लावून बघते. तर तुम्ही बघू शकता माझी स्किन. स्किन म्हणजे असं काही नाही.
नाही एसी बंद करते का?
हो करते. इथे मम्मीला गार वाटतंय, एसी बंद करते आता.
यातच खाऊ का? बरं, हे बनवण्यापेक्षा ए दीदी थांब ना.
तर तुम्ही बघू शकता, हे बघा डोळ्याला जे मी कन्सील केलं आहे ते एकदम परफेक्ट झालंय.
तिला थोडंसं दे ना मला. हा घे ना. त्या दिवशी आणून मागवलं होतं काय?
तर हे बघा मी तुम्हाला दाखवते, हे जे मी आता केक डोळ्याला करेक्टर केलं कन्सिलरने, तर खूप मस्त आणि छान हे झालंय. माझे बिलकुल सुद्धा काय बोलतात डार्क सर्कल दिसत नाहीये. हलकं आहे एकदम, असं केके पण वाटत नाही, छान वाटतंय. बघू अजून ह्याच्यामध्ये खूप व्हरायटीज आहेत, मी सगळ्या ट्राय करून बघेल आणि तुम्हाला नक्की सांगेल. तोपर्यंत एवढं ठीक आहे ना.
हो नाही, एसी बंद कर ना.
संध्याकाळ झाली आहे फ्रेंड्स आणि इथे मी आणि मम्मी निघालो आहे हॉस्पिटलला जाण्यासाठी, कारण की तिचे कालच जे मी रिपोर्ट्स होते ते घेऊन आले आणि आजच डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊन तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. इथे ताई आणि जीजू दोघं पण अपॉइंटमेंट घेत आहेत डॉक्टरांची आणि त्यानंतर आता तिला आतमध्ये घेऊन गेले प्लास्टर करण्यासाठी. तर आता प्लास्टर होतंय तिचं, बघू कसं वाटतंय मम्मी प्लास्टर लावल्यावर.
विचित्र वाटतं ना काय?
हा
विचित्र वाटतं.
काय विचित्र वाटतंय?
राष्ट्र लावलं.
तुला नाही चांगलं वाटत? असं बघायला गेलं तर चांगलं आम्हाला सुद्धा वाटत नाहीये. तर गाईज हे बघा, ही अशी अवस्था झाली आहे काहीशी पायाची. आजच आम्ही इव्हिनिंगला जाऊन प्लास्टर करून आणलं पायाला. आता हे प्लास्टर आम्हाला एक महिना तरी ठेवायचं आहे, चालेल ना? हम्म सांभाळशील ना स्वतःला? सांभाळशील ना?
काय? तर गाईज आता इथे मस्त आमचं जेवण पण झालंय आणि भांडी वगैरे पण माझी आवरून झाली आणि मी मस्त फ्रेश पण झाली आहे. आणि आता तुम्हाला असं सांगायचंय की संध्याकाळी आम्ही जाऊन मम्मीच्या पायाला प्लास्टर करून आलो. आता तिला डॉक्टर बोलले आहेत की एक महिना तरी तुम्हाला हे प्लास्टर ठेवावंच लागेल, ऑप्शन नाहीये. कारण की तिच्या जे पायाचे बोट आहेत तीन ठिकाणी तिला क्रॅक गेले, तर तिला प्लास्टर कंपल्सरीच होतं, नाहीतर त्याशिवाय ते बरं नसतं झालं. नशीब जास्त काय झालं नाही, पायांचे बोट तेवढंच आहे फक्त, वरती कुठे काय झालं नाहीये. तर ठीक आहे, आता एक महिना आपण वेळ देऊया त्या गोष्टीसाठी, काही नाही, होत राहतात अशा गोष्टी. आता पडणं वगैरे ह्या गोष्टी कोणाच्याच हातामध्ये नसतात. तर झालं, भूलचुकीने पडून गेली ती आणि त्या पडण्याचा हा नतीजा आहे, तर तिला बोलून पण काही फायदा नाहीये. थोडं वाईट वाटतं, पण आता काय करणार, काही इलाज नाही ना त्या गोष्टीसाठी. तर खरं तर असं बघवत पण नाहीये, पण ठीक आहे, काय नाही, आम्ही हसत खेळत मस्त आहे आता एक महिना <laughs> प्लास्टरवरती एन्जॉय करत करत आता एक महिना घालू मस्तपैकी. दुःख काही विसरून जायचं, एवढं काही नाही असं म्हणतच पुढे जायचं. तर त्यासाठी माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. व्हिडिओ आवडला असेल तर भेटूया आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.